दे इकडं. मी व्यवस्थित व्यवस्थित कापायचं. मला काम कमी झालं आता बाबा. काय?
सारखं काढ.
हम्म?
लाईव्ह चालू आहे, कला नको करू.
काय माझी?
ए, त्या टोप ए, ए, त्या टोप्याचा ढीग लाव. दाबू नको हो.
आता फिरलं ना तर मग.
तू पण फोन बनव की एक. भारी वाला.
नमस्कार, नमस्कार सर्वांना. नमस्कार सर्वांना. लाईक करा, लाईक करा नवीन असेल तर. हाय ताई सोनाक्षी. नमस्कार सोनाक्षी ताई, कशा आहात? फर्स्ट लाईक, धन्यवाद ताई. कशा आहात? झालं का जेवण? नमस्कार सर्वांना. तुम्ही कशा आहात ताई? मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात? Like number two creation, U Z creation. ताई, तुमचं नाव काय आहे? श्री स्वामी समर्थ सोनाक्षी ताई. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सोनाक्षी ताई. यू झेड क्रिएशन ताई, तुमचं नाव काय आहे? नमस्ते, नमस नमस्ते ताई. नमस्ते दीदी, कैसे हो आप? कहाँ से हो आप? ओम साईराम. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. यू झेड क्रिएशन ताई, अ, दीदी आपका नाम क्या है? लाइक नंबर टू दीदी, आपका नाम क्या है? बताओ ना, क्या नाम है आपका? कहाँ से हो आप? सोनाक्षी ताई, झालं का जेवण?
शिवणकाम चालू आहे का? हो ताई, शिवणकाम चालू आहे. बऱ्याच दिवस झाले लाईव्ह घेतली नाही शिवणकाममुळं. मग म्हटलं आज का चालू कामातच लाईव्ह पण घ्यावी. My name is Shabnam. Okay Shabnam दीदी, कैसे हो आप? नाम बहुत अच्छा है आपका. नाही ताई, आज उपवास आहे. आज सोमवार धरता का महादेवाचा? तुम्ही कुठून आहात ताई? मी अहिल्यानगरची आहे ताई. सोनाक्षी ताई, मी अहिल्यानगरची आहे. शबनम दीदी, आपका खाना हो गया क्या? माशाअल्लाह दीदी. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद शबनम दीदी. सोनाक्षी दीदी म्हणतात शबनम दी नमस्ते. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद शबनम दी. खाना हो गया आपका दीदी? बनाऊंगी अभी. ओके दीदी, बारह बज गए. सुबह नाश्ता किया था क्या? अभी नहीं हुआ. ओके दी. सोनाक्षी ताई बोला ना. नाही ताई, आज सोळा सोमवार व्रत आहे ताईंचे, तिथे बोलवले आहे. हो, उपवास असेल ना मग तुमचा, त्याच्यामुळंच उद्यापन असेल ना सोमवारचं मग. नमस्कार सर्वांना. अं, नमस्कार दादा, हनुमान दादा नमस्कार. सोनाक्षीताई म्हणतात हनुमान दादा नमस्कार. सोनाक्षीताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. बोला दादा, झाले का जेवण? कसे आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. लाईक डन ज्योतिताई, धन्यवाद दादा. कशा आहात सर्वजण? शबनम दीदी आप बोलो कुछ तो. कहाँ से हो आप दी? हो ताई, उद्या पण आहे, त्या ताईचे तिथे बोलवले आहे. हो का? बरं, उपवास धरावा लागतो व्यवस्थित नाही का मग असं उद्यापन असल्यावर. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सोनाक्षी ताई. मेरा लाइव सुबह दस से चलता है, अभी मैंने टू घंटे में बंद किया है. ओके दी, मैं आपके लाइव में जरूर आऊंगी. आपका नोटिफिकेशन नहीं मिलता मुझे, आपने ज्वाइन किया है क्या?
श्री स्वामी समर्थ. आपका नोटिफिकेशन नहीं मिलता शबनम दी. आवाज कसला येतो आहे हा? अ, शिलाई मशीन चालू आहे दादा माझी. शिलाई मशीनवर काम करत आहे मी, ब्लाऊज शिवते. चला ताई, भेटू मग. तिथे जायचे आहे, त्या ताईने बोलवले आहे. बरं सोनाक्षी ताई, आल्याबद्दल धन्यवाद. ओके शबनम दीदी, आप मेरे शॉर्ट वीडियो पे और लॉन्ग वीडियो पे कमेंट करना. ज्वाइन कीजिए आप मुझे, मैं आपका रिटर्न कर दूंगी और आपका तभी नोटिफिकेशन मुझे मिलेगा. रामकृष्ण हरी सोनाक्षी ताई. अ, शिलाई मशीनचा आवाज आहे, त्याच्यामुळं करते बंद. थोडं कमेंट वाचते, काम पण करते आणि कमेंट पण वाचते. अ, जास्तच आवाज वाटतोय का शिलाई मशीनचा? ब्लाऊज शिवत आहे मी. म्हणजे मी बरेच दिवस झाले लाईव्ह नाही घेतलेली, म्हणून म्हटलं आज तरी घ्यावी, नाहीतर बंद पडून जायची. लाईव्ह घेतलीच नाही बरेच दिवस झालं. बोला सर्वांनी. शबनम दी, आप कमेंट करना मेरे मेरे व्हिडिओ पे. झालं का ते द- जेवण झालं का दादा? हनुमान दादा, जेवण झाले का तुमचे? बोला सर्वांनी, छान छान कमेंट करा. बोला सर्वांनी. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
मला मी ह्याच्यात करतो. काय की ताई? काय कवर बनवायला?
मला असलं खबर लागतंय.
अ, सानिका ताई नमस्कार. सानिका ताई नमस्कार. सानिका ताई कशा आहात तुम्ही? लाईक न डन. धन्यवाद ताई. कुठून आहात तुम्ही? जेवण झाले का तुमचे? मी छान, तुम्ही कसे आहात? मी पण छान आहे ताई. तुमचं काय चाललेलं आहे? जेवण झालं का? मी सांगलीवरून आहे. हो का ताई, सांगली का? अ, विश्रामबागला? सांगलीला माझी सख्खी बहीण आहे ताई. अ, तुम्ही कुठून आहे? मी अहिल्यानगरचे आहे. अ, शबनम दीदी, कमेंट किया क्या आपने? रिटर्न कर दूंगी मैं. ज्वाइन करने कर, कर करेंगे हम. हरिपूर, हरिपूर का सांगलीत का? सांगलीत मी आलेले आहे विश्रामबागला. खूप लांब आहे इथून सांगली. मला पण सपोर्ट करा. अ, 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 सानिका ताई, तुम्ही काय करा, मला जॉईन करा आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओवर कमेंट करा. मी तुम्हाला रिटर्न करेन आणि कमेंट पण करेन तुमच्या व्हिडिओवर. शबनम दी आप चली गई क्या? सानिका दीदी को भी ज्वाइन कर लेते आप साथ में. सानू डान्सर क्वीनचं चालेल, ऑफिशियल चालेल का? अ, म्हणजे काय म्हणलं ताई, समजलं नाही मला. हे चॅनल आहे ना तुमचं ते?
नमस्कार ग ताई, दाजी जोरवर. नमस्कार दादा. बोला सानिका ताई, बोला. सर्वांनी छान छान कमेंट करा. लाईव्ह चालू असताना केलं तर चालेल का? हो ताई, करा ना. माझ्या चॅनलला सब करा आणि शॉर्ट व्हिडिओवर किंवा लॉंग व्हिडिओवर कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण वॉच करा आणि मग मी तुम्हाला रिटर्न करेन. तुमची कमेंट आल्याशिवाय मला नाही ना कळणार. कॅरम खेळत आहे का ग ताई? दादा, मला कॅरम खेळायला टाइम नाही. मी शिलाई मशीनवर काम करते. <laughs> घरातली कामं, शिलाई मशीन आणि सोबत लाईव्ह पण चालू आहे. मला लय आतापर्यंत विचारलं कशाचा आवाज येतोय. शिलाई मशीन चालू आहे दादा. लाईक करा सर्वांनी. Okay okay. बोला सानिका ताई, जेवण झालं का तुमचं? दादा, तुमचं जेवण झालं का? जेवण झालं का ग ताई? हो दादा, जेवण झालं माझं. जेवण करूनच मी लाईव्ह घेत असते कधी पण, कारण की लाईव्हला बरोच बराच वेळ जातो ना, तास दीड तास. मग एवढ्या वेळ नाही ना आपण राहू शकत. लाईक करा सर्वांनी. दादा, लाईक करा. नवीन असेल तर जॉईन करा, रिटर्न करेन मी. शॉर्ट व्हिडिओवर कमेंट करा. हो, तुम्ही कुठून आहात दादा? बोला सानिका ताई, कुठून आहात दादा तुम्ही? त्यात काय एवढं फेस लाईव्ह बंद करायचं आणि जेवण करायचं काय ग तू पण ग ताई. <laughs> आवाज कसा तरी येतो ना ती जेवण करताना आपण तोंड ती वाजवतो, त्यामुळे नाही एवढा रिस्क घेत मी. काम करताना तरी बरं वाटतं लाईव्ह घ्यायला. दादा, नवीन आहे का तुम्ही? जत मधून म्हणजे सांगलीकड का? सांगलीच्या आजूबाजूलाच ना आहे जत, आपलं सांगोल्याच्या तिकडं. तुमचे चॅनल आहे का? लाईक करा दादा, जॉईन करा नवीन असेल तर, आणि कमेंट करा व्हिडिओवर. मी रिटर्न पण करेन, म्हणजे कमेंट दिसली तरच मी रिटर्न करेन ना. जत मधून, हो हो हो, बरोबर आहे. सांगोल्याच्या तिकडं सांगली काहीतरीच गाव आहे, तिकडच येते जत. चार व्हिडिओला कमेंट केला आहे, पण तू मला केव्हाच सब केलं आहे ग ताई. हो का? असेल मग जॉईन असेल आपण.
सानिका ताई सब केला आहे. बरं ताई, कमेंट केलंय का? रिटर्न करेन एक तासाने. लाईव्ह संपली ना रिटर्न करेन मी. कमेंट करा म्हणजे मला रिटर्न करता येईल, समजणार नाही मला असं. सानिका ताई तुम्ही डान्सचे क्लास घेता का? रोज येत जावा लाईव्हला. लगेच रिटर्न करत जाऊ नकोस ग ताई. हो हो मी नाही करत, मी एक दोन तासाने रिटर्न करत असते, लगेच नाही करत, कारण की लगेच केलं ना ते कमी होतं, मग काहीच उपयोग होत नाही ना जॉईन करून. अ, दादा तुमचा पण चॅनल आहे का? सब करून सुद्धा काय फायदा नाही. हो, चार व्हिडिओला लाईक कमेंट केला आहे. ओके ताई, मी पण तुम्हाला लाईक कमेंट करेन आणि रिटर्न पण करेन लाईव्ह संपल्यानंतर एक दीड तासाने, कारण की लगेच केलं ना ते सब कमी होतात.
अरे तुझा
बोला सानिका ताई, तुमचे डान्सचे चॅनल आहे का? नवीनच आहे ना तुम्ही आज माझ्या लाईव्हला?
माझं
चॅनल आहे ना माझं पण. बरं दादा, मी पण कमेंट करेन तुमच्या चॅनलवर. शिलाईमुळे मला आता जास्त व्हिडिओ टाकायला वेळच नाही. मी डान्स क्लास घेत नाही. ओके ताई. दादा लाईक करा लाईव्हला. बोला सर्वांनी, छान छान कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पण मला डान्स येत, मला येतो डान्स. हो का ताई, छान आहे ना मग. क्लास पण घ्यायचे मग ताई, डान्स क्लास. पोस्टर लावायचा हाऊसच्या बाहेर आणि घ्यायचं मग, डान्स छान जमतो म्हणल्यावर.
अगोदर
एवढ्या लवकर कोणी लाईक करत करतात का ग ताई? लाईव्हला काय प्रॉब्लेम नाहीत लाईक लवकर केल्याने. लाईकच नसतं काय. एवढ्या लवकर कोणी लाईक करतात का ग ताई?
मी काढून देऊ चुकलं आता चुकलं. तुझे पुष्पाचे फोटो ठेवतो आता. ठेवतो का?
एक कमेंट करतो, पिन कर ग ताई. बरं चालेल दादा.
मी दुसरं चित्र काढतोय. हा, कोणाचं आहे?
सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करा.
पुष्पाचं नाहीये. हम्म. पुष्पा सारखाच पोरगं एक वेगळा आहे.
धन्यवाद दादा.
बघ माझ्या पाऊच मध्ये केले पण लागलं.
बोला सानिका ताई.
मी काय
मंडळी आभारी आहे ग ताई. हो हो, धन्यवाद. पंचे पंचेचाळीस सब आहेत, पन्नास करायचे आहेत. बरं ताई, मी रिटर्न केल्यावर होऊन जातील तुमचे. भाऊजी कुठे गेले? ते गेले ड्युटीला.
माझा फोटो नाही ना ठेव, पप्पाचा आहे. कोणता आहे बाई?
मी रिटर्न केल्यानंतर होईल पन्नास आणि हे ताईला लाईव्ह चालू होईल मग तुमचे पन्नास झाले ना, लाईव्ह चालू होती. नवीन चॅनेल आहे का? तू काय पास तू काय पास सब करणार आहे का काय ग ताई? पंचेचाळीस, हा अजून पाच लागतात हा ना. मी म्हणते एकच कमी राहिले काय.
मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें।